पावसाळा आहे तेव्हा एक वेगळी भजी करूया. ही ओव्याची पानं आहेत, मस्तपैकी माझ्या बागेमध्ये आलेली, ती आपण घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यात थोडंसं मीठ घालून घेतलं. आता हे तांदळाचं पीठ दोन चमचे घेतले, थोडासा जाड रवा घेतला आहे, मीठ, तिखट, हळद हे घालून मिक्स करून घेतलं आणि पाणी घालून आपण ते भिजवून घेणार आहोत. गुठळ्या होऊ नये म्हणून मी हे विस्कनी हलवते आहे. आता हे छान झालेलं आहे पीठ भिजवून. तर आता आपण त्याच्यामध्ये थोडासा सोडा घालणार आहोत. कन्सिस्टन्सी तुम्ही बघितलेली आहेत. थोडासा सोडा घालून मिक्स करून घ्यायचं आणि ओव्याची पानं त्याच्यामध्ये बुडवून गरम तेलात मध्यम आचेवर आपण हे तळून घेणार आहोत. मस्त कुरकुरीत अशी भजी होते, कारण आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि त्याचबरोबर त्याला जास्त पिठाचं कोटिंग पण येत नाही, त्याच्यामुळे असं पानही मस्त लागतं आणि मध्यम आचेवर तळल्यामुळे पान आतमध्ये व्यवस्थित शिजतंसुद्धा. अशी ही कुरकुरीत आणि हेल्दीसुद्धा अशी आपली ओव्याची भजी तयार आहे.